हाय, Sonam Smart Silai चॅनलमध्ये मी सोनम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग, ज्यावेळेस आपण शिवण क्लास करत असतो त्यावेळेस आपल्याला कोणीही एवढ्या डीपमध्ये सांगत नाही. काही गोष्टी आपण अनुभव घेत घेतच शिकत असतो. जेवढे आपण ब्लाऊज शिवत जाऊ तेवढा आपल्याला अनुभव येत जातो. ब्लाऊजचे खूप सारे पॅटर्न आहेत. कस्टमरला जो पॅटर्न आवडतो तो आपल्याला शिवून द्यावा लागतो. काही वेळा कस्टमरला अगदी सिम्पल ब्लाऊज हवे असतात, पण मागचा किंवा पुढचा गळा जो आहे तो ब्रॉड हवा असतो. पण जेवढा आपण डीप किंवा ब्रॉड गळा घेऊ तेवढेच आपल्याला शोल्डरचे प्रॉब्लेमसुद्धा येत असतात. तर हे प्रॉब्लेम येऊ नयेत यासाठी आपण आज डीप गळ्याविषयी किंवा ब्रॉड गळ्याविषयी डिस्कस करणार आहोत. तर बघा, इथे मी एक कस्टमरचा ब्लाऊज शिवलेला आहे, तो इथे मी घेतलेला आहे. तुम्ही ह्या ब्लाऊजचा पुढचा गळा बघू शकता, खूप डीप आहे. तुम्हाला मी टेपने मोजून दाखवते. तर तुम्ही बघू शकता इथे 6.75 इंच पुढचा गळा आहे. मागचा गळासुद्धा तेवढाच डीप आणि ब्रॉड आहे. आपण मागचा गळासुद्धा बघूया. तर बघा, मागचा गळासुद्धा इथे मी डीप घेतलेला आहे. ह्या ब्लाऊजची उंची जी आहे ती 13.5 इंच उंची आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण मागचा गळा मोजून घेऊया. तर बघा, 10.75 इंच मागचा गळा इथे मी घेतलेला आहे. तर बघा, मागील गळ्याची उंचीसुद्धा जास्त आहे. त्याचबरोबर मागील गळ्याची रुंदी मी 3 इंच घेतलेली आहे. हा जो गळा आहे तो तुम्हाला आता एवढा ब्रॉड दिसतोय, पण ज्यावेळेस ब्लाऊज अंगामध्ये घातला जाईल त्यावेळेस हा गळा अजून ब्रॉड होणार आहे. ओके, ह्या ब्लाऊजचा पुढचा आणि मागचा गळा डीप आहे, तरीसुद्धा शोल्डर अजिबात उतरत नाही. कस्टमरला अगदी परफेक्ट हा ब्लाऊज फिटिंगला बसलेला आहे. हा ब्लाऊज तुम्हाला दाखवण्याचा उद्देश म्हणजे असा जर ब्लाऊज तुम्हाला सुद्धा शिवण्यासाठी आला तर तुम्ही अगदी न घाबरता परफेक्ट असा ब्लाऊज शिवू शकता यासाठी. ओके, आपण कितीही गळा डीप घेतला तर शोल्डर उतरू नये त्यासाठी आपल्याला शोल्डर किती घ्यावं लागेल, गळा रुंदी किती घ्यावी लागेल, त्याचबरोबर आपल्याला शोल्डर पट्टी किती घ्यावी लागेल, हे जर आपल्याला एकदा समजलं तर आपण कितीही डीप किंवा ब्रॉड गळा घेतला तर शोल्डर अजिबात उतरणार नाही. तुम्हाला समजण्यासाठी इथे मी एक डायग्राम काढून घेते. तुम्हाला सुद्धा डीप गळा किंवा ब्रॉड गळा कटिंग करताना प्रॉब्लेम येत असेल किंवा भीती वाटत असेल तर हा व्हिडिओ अगदी स्किप न करता शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्ही अगदी कितीही डीप गळा घेतला तर तुमचं शोल्डर अजिबात उतरणार नाही. तर बघा, तुम्हाला समजण्यासाठी ते मी एक डायग्राम काढून घेतलेली आहे.
तर हा जो आहे तो आपला बॅक आहे असं समजा. आता बघा, आपल्याला डीप गळा घ्यायचा आहे, ओके, किंवा ब्रॉड गळा घ्यायचा आहे. त्यावेळेस सर्वात महत्त्वाचं जे माप आहे ते म्हणजे आपल्याला शोल्डरचं माप परफेक्ट टाकणं खूप गरजेचं आहे. ओके, आता बघा, ज्यावेळेस आपल्याला बोटनेक ब्लाऊज शिवायचा असतो, ओके, त्यावेळेस काय करतो आपण, शोल्डर हे जास्त घेत असतो. का घेतो? कारण बोटनेकचा जो गळा असतो तो लहान असतो, त्यामुळे आपल्याला शोल्डर जे आहे ते जास्त घ्यावं लागतं. जेवढी तुमची मागील गळ्याची उंची कमी असेल तेवढं तुमचं शोल्डरचं माप हे जास्त येणार आहे. आणि ज्यावेळेस मागील गळ्याची उंची जास्त असते त्यावेळेस शोल्डरचं माप हे कमी येणार आहे. ओके, ज्यावेळेस तुम्हाला डीप गळा घ्यायचा आहे किंवा ब्रॉड गळा घ्यायचा आहे त्यावेळेस तुम्हाला शोल्डर 5 इंच टाकायचं आहे. आलं लक्षात? तुम्हाला शोल्डर जे आहे ते 5 इंच टाकायचं आहे. तुम्हाला जर डीप किंवा ब्रॉड गळा जर बनवायचा असेल तर तुम्ही 5 इंच शोल्डर घ्यायचा आहे. ओके, आता सर्वात महत्त्वाचं माप म्हणजे आपल्याला शोल्डर पट्टी किती ठेवायची आहे. आता ह्या ब्लाऊजची पट्टी जी आहे ती 2.5 इंचाची आहे. ओके, तयार आपली पट्टी 2.5 इंचाची आहे, म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन ह्या पट्टीमध्ये ॲड करायचं आहे. ओके, 2.5 इंच प्लस अर्धा इंच इथे घ्यायचं आहे आणि 3 इंचावरती आपल्याला शोल्डर पट्टीचं माप टाकायचं आहे, म्हणजे तुमची तयार पट्टी 2.5 इंचाची होईल. ओके, शोल्डर पट्टी 3 इंचाची घेतल्यानंतर गळा रुंदी आपली 2 इंच येणार आहे. डीप गळ्यामध्ये 2 इंचापेक्षा जास्त गळा रुंदी घेऊ नका. तुम्ही जर 2 इंचाऐवजी जास्त गळा रुंदी घेतली तर काय होईल, एक तर तुमचं शोल्डर पट्टीचं माप कमी भरेल, त्याचबरोबर तुमचा गळा जो आहे तो खांद्याच्या साईडला सरकला जाईल. ओके, हे बघा, ही जी आपली आहे ती गळा रुंदी आहे. ओके, इथे आपली गळा रुंदी येणार आहे. ज्यावेळेस तुमच्या गळ्याची रुंदी जास्त असते त्यावेळेस तुमचं शोल्डर जे आहे ते खांद्याच्या साईडला सरकलं जातं. ओके, त्यामुळे शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम डीप गळ्यामध्ये जास्त येतात. ओके, त्यामुळे 2 इंचापेक्षा जास्त गळा रुंदी घ्यायची नाही. आलं लक्षात? बघा, या पद्धतीने जर आपण स्केल ठेवली तर आपली इथे गळा रुंदी येणार आहे आणि इथे शोल्डर पट्टीचं माप येणार आहे. ओके, 2 इंचापेक्षा जास्त गळा रुंदी घेऊ नका. आलं लक्षात? डीप गळ्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला शोल्डर जे आहे ते 5 इंच घ्यायचं आहे. शोल्डर पट्टीचं माप आपल्याला 3 इंच टाकायचं आहे आणि 2 इंच गळा रुंदी टाकायची आहे. ओके, आता तुम्ही मागे गळा कितीही डीप घ्या, काहीही प्रॉब्लेम येणार नाही. ओके, सर्वात महत्त्वाचं जे माप असतं ते शोल्डरचं माप असतं, त्याचबरोबर शोल्डर पट्टीचं आणि गळा रुंदीचं माप हे सर्वात महत्त्वाचं आहे डीप गळ्यामध्ये. हे जर आपण माप परफेक्ट टाकलं तर गळा अजिबात उतरत नाही. ओके, आता तुम्ही कितीही डीप गळा घ्या किंवा तुम्ही कितीही ब्रॉड गळा जरी घेतला तरीसुद्धा शोल्डर अजिबात उतरणार नाही. आलं लक्षात? आता इथे तुम्ही अजून एक गोष्ट करू शकता, शोल्डर उतरू नये त्यासाठी तुम्ही इथे पाव इंच शोल्डर खाली डाऊन करू शकता. आता हे ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज कटिंग करता त्यावेळेस केलं तरीसुद्धा चालेल, किंवा ज्यावेळेस तुम्ही ब्लाऊज शिवता त्यावेळेस तुम्ही पाव इंच शोल्डर खाली डाऊन करून टिप मारली तरीसुद्धा चालेल. ओके, बाकी आपल्याला कुठेही चेंजेस करायचे नाहीत. आपण जो प्रत्येक साईजनुसार मुंडा टाकतो तोच आपल्याला मुंडा टाकायचा आहे आणि टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तुम्हाला पुन्हा सांगते, ज्यावेळेस आपल्याला डीप किंवा ब्रॉड गळा घ्यायचा असतो त्यावेळेस आपल्याला शोल्डर जे आहे ते 5 इंचापेक्षा जास्त किंवा 5 इंचापेक्षा कमी घ्यायचं नाही. शोल्डर पट्टी आपल्याला 3 इंचाची ठेवायची आहे. त्याचबरोबर गळा रुंदी आपल्याला 2 इंचाची ठेवायची आहे. खाली तुम्ही कितीही ब्रॉड गळा घ्या, काहीही फरक पडणार नाही. आलं लक्षात? तुम्हाला जेवढा गळा ब्रॉड घ्यायचा आहे तेवढा तुम्ही इथे घेऊ शकता. फक्त वरच्या मापामध्ये काही चेंजेस करायचे नाहीत. ओके, या पद्धतीने जर तुम्ही डीप गळ्याचं कटिंग केलं तर तुमचं शोल्डर अजिबात उतरणार नाही. ओके, I hope तुम्हाला मी जे आज समजावून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे ते तुम्हाला समजलेलं असेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारी जे बेल आयकन आहे त्यालासुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय.